आणि जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेल्या ग्रंथांचा आपण थोडासा परामर्श घेऊया. आधी माझं एक आवडीचं वाक्य तुम्हाला लक्षात ठेवता येतं का बघा. मी एकदाच सांगतो वाक्य, आणि जर मला ते कोणी लगेच रिपीट करून सांगितलं तर त्याला माहिती मी त्याला मला मिळालेला पेन मी त्याला बक्षीस देणार. बघूया, कान देऊन ऐकायचं हा, हा प्रयत्न करायचा. ताट बसलं की पाठीचा कणा सरळ असतो. बघा, मी वाक्य सांगतोय, सावकाश सांगतो, तुम्हाला कळेल असं. या महाराष्ट्रात होऊन गेलेत संत, संतांनी लिहिलेत ग्रंथ, ग्रंथ दाखवतात पंथ, त्या पंथाने गेल्यानंतर मिळतो भगवंत, भगवंत मिळाल्यानंतर होतो जीवन मरणाचा अंत, म्हणून माझा महाराष्ट्र श्रीमंत. आता टाळ्या वाजवा.
दैनंदिन बोली भाषेमध्ये निदान पंचवीस शब्द तुम्ही सावरकरांनी दिलेले शब्द वापरतात. एक लक्षात ठेवा, पूर्वी हे शब्द नव्हते. पूर्वी तारीख म्हणायचे, मग सावरकरांनी सांगितलं दिनांक. दिनांक का? दिनाचा अंक म्हणजे दिनांक. त्यात दिवसाचा अंक काय आहे? आजची दिनांक किती? सत्तावीस. हा दिनांक शब्द सुद्धा असे पंचेचाळीसच्या पुढे शब्द सावरकरांनी दिलेले आहे आणि इतकं भरभरून आपल्याला आलेलं आहे. आता आपण तिथून टप्पा पास करत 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 ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव महाराज, सावतामाळी, अनेक जाती पंथाच्या लोकांनी मराठी भाषा विकसित करण्याचं काम केलेलं आहे. जर एखादा कुठल्या ह्याच्यामध्ये एक वेगळ्या जातीचा असेल कोणी.
एकमेकींना दाखवू लागल्या आपापले बळ. प्रत्येक भाजी म्हटली मी मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ. एकमेकींना दाखवू लागल्या आपापले बळ. करडई, पालक, चवळीनी म्हणाली पडवळ. ह्या सगळ्या भाज्यांची नावं माहिती आहे तुम्हाला. करडई, पालक, चवळीनी म्हणाली पडवळ, आम्ही जीवनसत्व देऊन करतोय तुम्हाला बळकट. आम्ही काय देतो? जीवनसत्व तुम्हाला देऊन बळकट करतो. म्हणे वांगी, भेंडी, तोंडली, फ्लावर, गवार, ह्या पण भाज्या माहिती आहे. म्हणे वांगी, भेंडी, तोंडली, फ्लावर, गवार शरीर.
हिरवी झाडं पाहिली. आता तुम्ही म्हणायचं नाही, लाल लाल दगड लाल लाल माती भुवन, लाल लाल दगड लाल लाल माती, डोंगरातून खळ खळ नदी वाहत होती. पिवळी केसरी झेंडूची फुकरा, पिवळी केसरी झेंडूची फुलं पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाडं पाहिली, डोंगर पाहिले हिरवी झाडं पाहिली.
नाही, कोणाचं तरी चोरून लिहिलंय, असे बरेच आरोप केले होते आणि चांगल्या माणसांवरच आरोप होतात हे लक्षात ठेवा. तर ते म्हणाले की ही गाथा बुडवायची म्हणून सगळे गावकरी सगळे सगळे आले, त्यांना नतद्रष्ट ठरवलं, सगळं काही काही वाईट म्हणून ठरवलं आणि ती गाथा बुडवली. अगदी दगड त्याच्यावर बांधून मग ती गाथा पाण्यामध्ये बुडवली. पाण्यामध्ये बुडवल्यानंतर तुकोबाराय असे झाडाला खेटून इंद्रायणीच्या डोहासमोरच बसले आणि ते एक विनवणी करत होते, भगवंता की जर तू लिहिली असशील तर ती गाथा तरून वर येईल आणि जर मी लिहिली असेल तर ती बुडेल. वाक्य ऐका, गाथा भगवंता जर तू लिहिली असशील तर ती तरेल. आज या मान्यवरांनी जे काही मार्गदर्शन केलं ते खूप सहज आणि सोप्या पद्धतीने केलं आणि माझ्या मुलांना, माझ्या विद्यार्थ्यांना पचेल, रुचेल अशा भाषेमध्ये केलं. त्यामुळे सर्व मान्यवरांचे, शोभाताई राज अहेरराव आणि रजनी अहेरराव यांच्या सगळ्यांचे आभार.